हाय फ्रेंड्स, बुकशेल्फच्या या नव्या व्हिडिओमध्ये मी किरण क्षीरसागर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मागच्या वेळी आपण मुस्लिम सत्यशोधक समाजाचे प्रणेते लेखक हमीद दलवाई यांच्या कथासंग्रहाची ओळख करून घेतली होती. हमीद दलवाई यांच्या लेखनाचे ललित आणि वैचारिक असे दोन भाग आहेत. आपण त्यांच्या ललित लेखनाचं उदाहरण जमीला जावद आणि इतर कथा या पुस्तकाच्या रूपात पाहिलं. आज आपण दलवाईंच्या वैचारिक लेखनाचं उदाहरण पाहणार आहोत. ते पुस्तक आहे इस्लामचे भारतीय चित्र. हमीद दलवाई यांच्या वैचारिक लेखनातून त्यांचे मुस्लिम धर्म आणि समाज याबद्दलचे विचार आणि निरीक्षणं व्यक्त होतात. दलवाईंचं इस्लामचे भारतीय चित्र हे त्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाचं पुस्तक. जमीला जावद या कथासंग्रहाप्रमाणे हे पुस्तक देखील हमीद दलवाई यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झालं आहे. दलवाईंना फक्त 45 वर्षांचं आयुष्य लाभलं. त्यांनी त्यांच्या आयुष्याचा पूर्वार्ध ललित लेखनासाठी दिला. ते त्यानंतरची वर्ष वैचारिक लेखन करण्यासोबत मुस्लिम सत्यशोधक चळवळ उभी करण्यासाठी कार्यरत होते. हमीद दलवाई यांचा चिकित्सक दृष्टिकोन हा त्यांच्यावर असलेल्या समाजवादी वर्तुळातील विचारांचा प्रभाव आणि दलवाई यांचा राष्ट्रसेवा दलातील सहभाग यांमुळे विकसित झाला. देशातील आणि महाराष्ट्रातील समाजप्रबोधनाच्या वातावरणात दलवाईंना मुस्लिम समाजामधील खटकणाऱ्या गोष्टी अंतर्मुख करत होत्या. त्याबद्दलच्या त्यांच्या विचारांचं जणू डॉक्युमेंटेशनच त्यांनी लिहिलेल्या इस्लामचे भारतीय चित्र या पुस्तकात झालं आहे. दलवाई यांना कोल्हापूर इथल्या कोरगाव ट्रस्टनं अभ्यास दौरा करण्यासाठी एक वर्षाची फेलोशिप दिली होती. त्या काळात दलवाईंनी पाकिस्तान व पश्चिम पाकिस्तान म्हणजे आताचा बांगलादेश यांच्या सीमाभागात अभ्यास व संवाद दौरा केला. त्या काळामध्ये त्यांनी सामान्य मुसलमान व्यक्ती, मुस्लिम नेते आणि बुद्धिवंत अशा विविध लोकांशी चर्चा केली. दलवाई यांनी त्या लोकांची निरीक्षणं, अनुभव यांचा विश्लेषणात्मक अभ्यास केला. हमीद दलवाई त्या काळामध्ये आचार्य अत्रे यांच्यासोबत दैनिक मराठामध्ये पत्रकारिता करत होते. दलवाई यांची त्यांच्या अभ्यास दौऱ्यावर आधारित लेखमालिका मराठामध्ये 1968 साली प्रसिद्ध झाली. दलवाईंनी ते लेख लिहिले तेव्हा त्यांना भारत पाकिस्तान फाळणी आणि 1965च्या उभय देशांमधील युद्ध या दोन घटनांची पार्श्वभूमी होती. मात्र त्या लेखमालेचा आशय भारतीय मुसलमानांची जमातवादी मानसिकता चित्रित करणारा होता. शिवाय ते लेखन मुस्लिमांचे प्रश्न समजून घेण्यासाठी उपयुक्त होतं. दलवाई यांच्या मृत्यूनंतर 5 वर्षांनी म्हणजे 1982मध्ये श्रीविद्या प्रकाशनानं त्या लेखांचं संपादन करून इस्लामचे भारतीय चित्र हे पुस्तक प्रसिद्ध केलं. काही वर्षात त्या पुस्तकाची पहिली आवृत्ती संपली. पुस्तकाला मागणी कायम होती, पण तरीही ते पुस्तक अनेक वर्ष पडद्याआड राहिलं.
अखेर sadhana प्रकाशनानं त्या पुस्तकाची दुसरी आवृत्ती 2016 साली प्रसिद्ध केली. इस्लामचे भारतीय चित्र हे पुस्तक छोटेखानी आहे, फक्त 68 पानांचं. नरहर कुरुंदकर यांनी दलवाईंच्या मृत्यूनंतर एक पुस्तिका लिहिली होती. त्यातील दलवाई आणि त्यांची विचारधारा या संदर्भातील 2 परिच्छेद पुस्तकाच्या सुरुवातीलाच वाचायला मिळतात. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 1982 साली प्रसिद्ध झालेलं दलवाईंवरचं एक चांगलं टिपण आहे. एक अस्सल भारतीय असं शीर्षक असलेलं ते टिपण दलवाईंचे मित्र आणि तत्कालीन पोलीस अधिकारी वसंतराव नगरकर यांनी लिहिलेलं आहे. या पुस्तकात तुम्हाला अनेक ऐतिहासिक व दुर्मिळ छायाचित्रसुद्धा पाहायला मिळतील. इस्लामचे भारतीय चित्र या पुस्तकामध्ये हमीद दलवाई यांच्या 10 लेखांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये त्यांनी समाजात असलेल्या विलक्षण विसंगती, फाळणीनंतर भारतातलं बदललेलं वातावरण, मुस्लिम मनाची अजब मानसिकता, मुस्लिम असल्याचा अभिमान अशा विविध विषयांवर लेखन केलं आहे. त्यांनी हिंदू जातीयवादाला चिमटे घेत त्यावर कडाडून हल्ला केला आहे. पुस्तकात दलवाईंचा भारतीय संस्कृती, इथलं दारिद्र्य आणि आदरातिथ्य यांबद्दलचा अनुभव व्यक्त होतो. पुस्तकामध्ये मुस्लिम महिलांचं अंतर्मन, त्यांचे विचार आणि त्यांचा विविध स्तरावरील मानसिक तणाव चित्रित केला गेला आहे. इस्लामनं सामाजिक समता आणली असा मुसलमानांचा दावा आहे. मात्र मुस्लिम समाजातही अस्पृश्यता कशी पाळली जाते हे सांगताना हमीद दलवाई गोंधळलेल्या मुस्लिम समाजाचं विविधांगांनी वर्णन करतात. हमीद दलवाई यांचं जवळपास 50 वर्षांपूर्वीचं ते लेखन आजच्या हिंदू मुस्लिम प्रश्नाच्या संदर्भात तो प्रश्न व त्याचा गुंता समजून घेण्यासाठी मदत करतं. त्याचवेळी ते लेखन राष्ट्रीय एकात्मतेला बळही देतं. दलवाई यांनी मुस्लिम समाजासंदर्भात राष्ट्रीय एकात्मता व भारतीय मुसलमान हे आणखी एक पुस्तक लिहिलं आहे. त्या पुस्तकात त्यांच्या चौफेर दृष्टीची झलक दिसते. ते पुस्तक वाचताना भारतातील मुस्लिम समाजाचे प्रश्न प्रांतानुसार वेगवेगळे आहेत आणि त्यावर सरसकट एकच मत तयार करणं अयोग्य आहे हे लक्षात येतं. ते पुस्तक देखील दलवाई यांच्या मृत्यूनंतर 2002 साली प्रकाशित झालं. दलवाई यांनी मुस्लिम पॉलिटिक्स इन इंडिया हे इंग्रजी पुस्तक लिहिलं. रामचंद्र गुहा यांनी त्यांच्या मेकर्स ऑफ इंडिया या संपादित ग्रंथामध्ये ज्या 19 व्यक्तींबद्दल लिहिलं त्यांपैकी हमीद दलवाई एक आहेत. गुहा दलवाई यांचा उल्लेख the last modernist असा करतात. त्यांनी दलवाई यांचं मुस्लिम पॉलिटिक्स इन इंडिया हे पुस्तक अनेकदा वाचलं असल्याचं एका लेखात म्हटलं आहे. गुहा यांनी मेकर्स ऑफ इंडिया या पुस्तकात दलवाईंच्या इंग्रजी पुस्तकातील 3 उतारे समाविष्ट केले आहेत. रामचंद्र गुहा म्हणतात की मला आजच्या भारताला आधुनिक करण्यासाठी दलवाईंच्या विचारांइतकी उपयुक्तता अन्य कोणा मुस्लिम सुधारकाची दिसली नाही. खरं तर मुस्लिम सत्यशोधक मंडळानं किंवा दलवाई यांच्या निकटवर्तीयांनी दलवाईंचं इस्लामचे भारतीय चित्र हे पुस्तक प्रसिद्ध करण्यासाठी यापूर्वीच हालचाल करायला हवी होती. एकीकडे आजही मुस्लिम समाजानं दलवाई यांना पूर्णपणे स्वीकारलेलं नाही, उलट त्यांच्याविषयीचे गैरसमजच अधिक आहेत.
दलवाई हे काही मुस्लिमांना संघाचे हस्तक तर काही संघीय लोकांना ते घरचा भेदी वाटले. मात्र दलवाई यांनी त्या दोन्ही गोष्टींकडे कायम दुर्लक्ष केलं. पण समाज परिवर्तनासाठी प्रयत्नशील असलेल्या अनेक लोकांनी त्यांच्या स्वतःच्या समाजाबद्दल या स्वरूपाचं लेखन केलं असल्याचं दिसून येतं. लोकहितवादी, आगरकर, कर्वे, महात्मा फुले ही त्याची उदाहरणं. दलवाई यांना एकदा विचारण्यात आलं होतं, तुम्हाला हिंदू होणं आवडेल का? त्यावर त्यांनी अतिशय मार्मिक उत्तर दिलं होतं. ते म्हणाले की मी जन्मानं मुसलमान आहे आणि संस्कृतीने हिंदू, पण मी हिंदू अथवा मुसलमान म्हणून न राहता माणूस होण्याच्या आंतरिक प्रेरणेकडे एक पाऊल प्रगती केली असावी असं मला वाटतं. मुस्लिम समाजात सुधारणा करण्यासाठी सतत झटणाऱ्या दलवाई यांची नव्यानं भेट होण्यासाठी त्यांची पुस्तकं, त्यांचे विचार प्रकाशित होऊन ते लोकांपुढे येणं म्हणूनच गरजेचं आहे. ज्येष्ठ साहित्यिक यदुनाथ थत्ते यांनी दलवाई यांच्या लाट या कथासंग्रहासाठी प्रस्तावना लिहिली होती. थत्ते यांनी त्यात केलेलं एक विधान इस्लामचे भारतीय चित्र या पुस्तकाच्या वाचनातून प्रत्ययाला येतं. थत्ते म्हणतात, हमीदच्या वैचारिक साहित्याचे आखात ललित साहित्यातही शिरले आहे आणि त्याच्या ललित साहित्याचे भोशीर त्यांच्या वैचारिक साहित्यातही घुसले आहे. त्यांची वैचारिक साहित्यात जशी निर्भय सत्यनिष्ठा जाणवते तशीच ती त्यांच्या ललित साहित्यातही आढळते. यामुळे त्यांच्या साहित्यात अभिसरण क्षमता आलेली आहे. इस्लामचे भारतीय चित्र हा दलवाई यांच्या वैचारिक लेखांचा संग्रह त्यांच्यातल्या संवेदनशील आणि सामाजिक नेत्याची अनुभूती देतो. धन्यवाद. हाय फ्रेंड्स, मी किरण क्षीरसागर आणि बुकशेल्फने सादर केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमच्या व्हिडिओला प्रतिक्रिया लिहा, ते लाईक करा, पण शेअर करायला विसरू नका, कारण तुम्ही ते शेअर केले तर ते अनेकांपर्यंत पोहोचतील आणि तुमच्यासारखे अनेक रसिक वाचक आणि प्रेक्षक बुकशेल्फशी जोडले जातील. So stay tuned to Bookshelf. Thank you.